इचलकरंजी शहरामध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांची यशोलक्ष्मी ग्राउंड कोल्हापूर नाका इथे जाहीर सभा होते. या सभेची जोरदार तयारी मनसे कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. भव्य स्टेज स्क्रीन बसवण्याची व्यवस्था या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी साईनाथ जाधव यांनी.
राज ठाकरेंची सभा आज इचलकरंजी शहरामध्ये होणार आहे. यशोलक्ष्मी ग्राउंडवर कोल्हापूर नाका ही सभा पार पडणार आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मनसेकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. याचबरोबर जर तुम्ही बघितला तर मोठा स्टेज मारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जवळजवळ 1 लाख लोक बसतील या पद्धतीने तिने ग्राउंड तयार केलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर मनसैनिकांची पूर्ण तयारी झालेली आहे. कार्यकर्ते जोमान लागले आहेत. खुर्च्या लावण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केली आहे. बैठी व्यवस्था केलेली आहे. लोकांना दिसावं म्हणून 2 मोठे LED screen सुद्धा लावलेले आहेत, स्टेजवर लावलेले आहेत, खाली लावलेले आहेत. साऊंड सिस्टीम अतिशय पद्धतीने चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळे राज ठाकरेंची सभा कशी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. इचलकरंजीहून साईनाथ जाधव, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.